नमस्कार, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं माझ्या DK teacher support या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, student पोर्टल जेव्हा आज तुम्ही ओपन करायला गेलेला होता तेव्हा तुमचा पासवर्ड हा रिसेट झालेला आहे असा मेसेज येत होता आणि डायरेक्ट तुमच्यासमोर नवीन पासवर्ड तयार करण्याचीच विंडो येत होती. त्यामुळे अनेक शिक्षक गोंधळले होते, नेमकं काय प्रकार झालेला आहे. आणि ज्यांना जुना पासवर्ड माहिती असून सुद्धा लॉग इन होत नाही तर डायरेक्ट पासवर्ड चेंज करायचीच विंडो येत आहे. तर आता हा प्रॉब्लेम कसा सॉल्व्ह करायचा ते आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. त्यासाठी चला जाऊया आपल्या मोबाईलमध्ये क्रोम ब्राउझरमध्ये आणि इथं आपण student पोर्टलवर गेलेलो आहे. student पोर्टलवर गेल्यानंतर बघा ही सूचना येते पहिल्यांदा, हे तुम्हाला माहिती आहे, ती क्लोज करायचो आपण आणि नंतर आपला युडायस नंबर आपण टाकायचो. आता युडायस नंबर टाकण्यासाठी मी इथं आता माझा एक युडायस नंबर मी सिलेक्ट केलेला आहे, त्याचा पासवर्डसुद्धा मी टाकलेला आहे. आता इथं काय करतो, हा कॅप्चा जो आहे हा कॅप्चा मी इथं एंटर करतो. कॅप्चा एंटर केल्यानंतर बघा आपण लॉग इनवर क्लिक करणार आहोत. 52 कॅपिटल Q आणि परत एकदा 1 कॅप्चा टाकलेल्या लॉग इनवर क्लिक करतो. आता लॉग इनवर क्लिक केल्यानंतर ही परत सूचना आलेली आहे, बघा सूचना आलेली आहे. आता या सूचनेला मी क्लोज करतो. क्लोज केल्यानंतर मागे काय दिसतंय बघा, डायरेक्ट तुम्हाला पासवर्ड चेंजची विंडो आलेली आहे. आता पासवर्ड चेंजची विंडो आली, इथं काय करायचं तर आता बघा इथं काय करायचं, हा तुमचा युडायस आलेलाच आहे. इथं तुमचा जुना पासवर्ड जो तुम्हाला माहिती आहे, कधी कधी काही काही शिक्षक इथं गेस्ट पासवर्ड टाकतायत, GUEST हा जो डिफॉल्ट पासवर्ड आहे तो टाकताय, तर तो टाकायचा नाही, जुना जो तुम्हाला माहिती असलेला पासवर्ड टाकायचा. आणि इथं परत या आता नवीन तयार करायचा पासवर्ड जो तुमच्या लक्षात राहील आणि तो इथं आणखीन एकदा टाकायचा आणि चेंज पासवर्डवर क्लिक करायचं. तुमचा पासवर्ड चेंज सक्सेसफुल असा जेव्हा मेसेज इथं येईल तेव्हा त्या मेसेज आल्यानंतर तुम्ही पुन्हा नवीन पासवर्डने लॉग इन करू शकता. तर चला मी इथं आता माझ्या शाळेचा पहिल्यांदा जुना पासवर्ड इथं टाकतो. जुना पासवर्ड टाकल्यानंतर आता मला नवीन पासवर्ड तयार करायचा आहे, कारण जुना पासवर्ड हा रिसेट झालेला आहे. ठीक आहे, आता जुना पासवर्ड मी इथं टाईप केलेला आहे आणि परत एकदा तुम्हाला इथं टाईप करायला लागणार आहे. ओके, यातलं एक अक्षर कॅपिटल असावं आणि अंक आणि अक्षर असावीत असा त्याचा क्रायटेरिया आहे. तो पासवर्ड मी टाकलेला आहे. आता चेंज पासवर्डवर मी क्लिक करतो. आता चेंज पासवर्डवर क्लिक केल्यानंतर बघा थोडा वेळ हे असं फिरत राहील आणि इथं तुम्हाला मेसेज येईल, your password is change successfully. बघा मी तुम्हाला दाखवतो थोड्या वेळ, हे बराच वेळ असं फिरत राहतं, त्यामुळे आपलं पेशन्स ठेवायचे, या स्क्रीनकडे बघत राहायचं, क्लोज वगैरे करायचं नाही, कारण तो पासवर्ड चेंज सक्सेसफुली हा मेसेज थोड्या वेळाने येतो. तोपर्यंत मी व्हिडिओ थोडासा पॉज करतोय. मित्रांनो बघू शकता जवळजवळ 2 ते 3 मिनिटं मी वाट बघितल्यानंतर माझ्यासमोर हा मेसेज आलेला आहे, पासवर्ड अपडेटेड सक्सेसफुली. म्हणजे मी आता नवीन जो पासवर्ड तयार केलेला आहे तो अपडेटेड झालेला आहे. आता याला ओके करायचं. ओके केल्यानंतर परत एकदा आपल्याला ही सूचना येते, ही क्लोज करायची. आता मी नवीन पासवर्डने इथं काय करणार आहे बघा, लॉग इन करणार आहे. तर नवीन जो पासवर्ड केला तो माझ्या लक्षात आहे, तो मी इथं टाकतोय परत एकदा बघा, आणि तो पासवर्ड टाकून आता मी लॉग इन करतोय. आणि आता लॉग इन होणार आहे. मला ती मगाची जी विंडो येत होती पासवर्ड रिसेटची ती विंडो येणार नाही. बघा आता मी कॅप्चा टाकतोय, ओके, C4 L and 2 टाकलेलं आहे. आता लॉग इन करतो आणि बघू शकता मित्रांनो, अशा पद्धतीनं आपलं लॉग इन झालेलं आहे. बघा, आता इथं मी हे अपडेट केलेलं आहे पासवर्ड. तर मित्रांनो, हे होतं थोडंसं student पोर्टलबद्दल अतिशय महत्त्वाची अपडेट. पासवर्ड बऱ्याच जणांना लागत नाही, म्हणून अशा पद्धतीनं आपल्याला हा पासवर्ड काय करायचा आहे, रिसेट करायचा आहे. जुना पासवर्ड टाकून परत नवीन पासवर्ड तयार करून तो 2 वेळा टाकायचा आणि चेंज पासवर्डवर क्लिक करायचं. जवळ 3 ते 4 मिनिटांनंतर तुमचा पासवर्ड काय होतो, अपडेट होतो आणि मग अपडेट झालेल्या पासवर्डने तुम्ही student पोर्टलला लॉग इन करून तुमचं काम करू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला मला नक्की खाली कमेंटमध्ये लिहून कळवा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअरसुद्धा करा आणि तुमच्यापैकी अजूनही चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक.